नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आज सकाळी सकाळी महाशिवरात्रीच्या दिवशी साय भरपूर जमा झालेली होती. लोण्याचा गोळा धुवून घेते आणि खालचं जे दूध तयार आहे ना तर त्याचं आता पनीर बनवून घेते. इकडे तूप होईल आणि इकडे आता पनीर तयार करून घेते. उकळी आली का त्याच्यामध्ये दही घालते, म्हणजे लगेचच पनीर तयार होतं. माझा घसा खूप दुखतोय व्हॉइस ओव्हर देताना, म्हणजे मला सर्दी पण खूप झालेली, त्याच्यामुळे आवाज थोडासा तुम्हाला वेगळा पण वाटत असेल आज.
पनीर तर होणार आहे, पण पनीरपासून काहीतरी बनवावा असा विचार चाललेला आहे, बघूया आता कसं आहे. दही थोडंसं टाकलं मी याच्यामध्ये चमचाभर आणि ते पनीर तयार झालं की मग विचार करते. ते पनीर जर असं थोडंसं घट्ट जर असेल ना तर वेगळं काहीतरी करेल, नाहीतर मग भाजी वगैरे करता येईल किंवा मग पनीर मसाला करता येईल, काही पण करता येईल. पनीरचं तुम्ही चिली पनीर चिली करू शकतात, वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या होऊ शकतात. तर असं हे साचवलेलं जरी असलं, आता ही आठ दिवसाची साय होती, मग आठ दिवसाची सायचं काही एवढं खराब नाही होत, तर त्याच्यामुळे हे पनीर पण खूप छान लागणार आहे. तर चला आता पहिले पनीर पण करून घेते. इकडे मस्त तूप पण होतंय आणि पनीर पण, म्हणजे एका वेळेस ह्या याच्यापासून आपण दोन तीन पदार्थ करू शकतो, मिठाईसुद्धा करू शकतो. माझे इतर व्हिडिओ पण आहेत सरला किचनवर, तर तिथे पण तुम्ही जाऊन बघाल ना, खूप मस्त असं पनीरपासून मिठाया केलेल्या आहेत मी.
फक्त एक चमचाभर दही घालायचं, नाही लिंबू घातलं ना थोडंसं कडवट होईल म्हटलं म्हणून, आणि व्हिनेगर असलं तर चांगलंच आहे, पण मी ना ज दहीच घातलं, एक दीड चमचा दही घालायचं, होऊन जातं लगेचच. आता तयार झालेलं आहे ना, थोडंसं असं पिळून घेते आणि गार पाण्याने त्याला पुन्हा धुवून घ्यायचं, म्हणजे ना चांगलं असं मऊसूत पण होतं, ते जास्त हार्ड नाही होत. धुवून आणि शक्य तितकं पिळून घ्यायचं, म्हणजे पटकन पनीर तयार होतं. अगदी एक तासामध्ये ते, कधी कधी तर मी चांगलं अर्ध्या तासात पण करून घेते. म्हणजे थोडंसं दाब द्यायचं त्याच्यावर, एखादी वस्तू ठेवायची. आता पिळून घेतलेलं आहे सगळं, आणि त्याच्यावर ना ह्याच चाळणीत ठेवून देणार मी, एक दाब देऊन आणि काहीतरी वस्तू खाली ठेवून द्यायची, ते पाणी निथळत राहील तर त्याच्यात पडेल. आणि हे पाणी मात्र काही वापरता येणार नाही, कारण आता आठ दहा दिवसाची साय असेल ना तर काही वापरून काही गरज नाही त्याची वापरायची. त्याला एखाद्या झाडांना त्यांना गार झाल्यावर टाकून द्यायचं.
छान असं तूप आपलं कडून झालेलं आहे. आता हे चाळणीने चाळून घेते, थोडीशी बारीकशी चाळणी घेते मी, म्हणजे ना जास्त ते कडवट नाही लागत तूप.
चला आता तूप झालेलं आहे. लाल तिखट घालून साबुदाण्याच्या कुरडया केल्या होत्या आणि सरलाच किचनची रेसिपी पण होती, तर त्या चांगल्या वाळलेल्या आहेत आज. तर बघूया तळायच्या असं वाटलं तर तळेल, नाही तर मग नाशिकला गेल्यावर पण तळेल मी. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर के करणारच आहे, पण तो व्हिडिओ मी जरा नंतर करेल, कारण ना हा आपला म्हणजे शिवरात्रीचा व्लॉग पण जास्त महत्त्वाचा आहे. बघू शकता पनीर किती छान झालेलं आहे ना, अगदी मस्त, अगदी क्रीमी वगैरे असं मस्त झालेलं असं. घरचं पनीर असतं ना, छान लागतं चवीला पण. तर आता याला ठेवायचं. मग आता आता आम्हाला काही करायचं नाही, दोन तीन दिवसांनी नाही निशांती येतील परत. तर मग आता म्हटलं या डब्यात ठेवायचं, थोडं पाणी घालायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मात्र दोन तीन दिवसाच्या वर त्याला जास्त ठेवायचं नाही फ्रीजमध्ये. मस्त आता पनीरमध्ये पाणी घातलं, झाकण लावते आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. अगदी घट्ट झाकण असं बघायचं डब्याचं आणि अशा डब्यामध्ये ठेवायचं. तर लगेचही वापरू शकतात, पण मला वापरायचं नाही म्हणून म्हटलं की दोन तीन दिवस पण ते टिकू शकतं. पुण्याच्या इथले व्लॉग आहेत ना, आणि इथे ना समोर ना बिल्डिंगमध्ये रिन्युएटचं काम चालू आहे, सारखा आवाज येतो. केव्हाही आवाज दिला ना व्हिडिओमध्ये तर त्यांचाच आवाज जास्त येतो.
नाशिकला जायचं आहे तर आता हे सर्व ना खोबरं वगैरे भाजून घेऊन जायचं, जसं मी गावाला नेते ना नाशिकहून तसंच. तर थोडीशी तयारी करून नेली ना मग तिथे पण आम्हाला सोपं होईल. आता कसं आहे, सगळ्या वस्तू तिथे असतात नसतात, त्यामुळे इथून तयारी करूनच आता शक्यतो मी जाते. तर आता छान असं खोबरं भाजून घेते, कारण तिथे जरा वेगवेगळ्या रेसिपी होतील किंवा वेगवेगळं खाणं पण होणार आहे आणि पाहुणे पण राहणार आहेत आणि कार्यक्रम पण एक आपला होणार आहे तिथे.
देवपूजा ना थोडीशी लेटच झालेली आहे. गुरुबाळाची आंघोळ केली, नंतर मग देवपूजा केलेली आहे, कारण मग तो पण माझ्यासोबत असतो ना पूजेला दररोज. तर मग आज मात्र म्हटलं उपवास पण आहे, महाशिवरात्र पण आहे, तर त्याची आंघोळ आधी घालून घ्यावी आणि मग पूजा करायला घ्यावी म्हटलं.
जय जय बाप्पा.
तुझ्या हातात काय आहे? लाडू.
बाप्पा करा मग व्यवस्थित. ओ आज आहे शिव महाशिवरात्र, तर महाशिवरात्राची देवपूजा माझी झाली आहे. सकाळी तूप वगैरे करून नंतर मग देवपूजा केली आणि आता वगैरे शिजत घालते आणि साबुदाणा खिचडी करते. आणि नंतर मग आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासोबत फराळाचं होईल आणि पुढे मग जाऊ मग नाशिकला. तर आज जायचं आहे नाशिकला, तर त्यामुळे ना पूजा अशी म्हणजे छोटीशीच मांडली मी. गेल्या वर्षी तुम्ही पूर्ण बघितला होता व्हिडिओ.
कारण शिवलिंगाची मूर्ती मी नवीनच आणलेली होती आणि तिची स्थापना केली होती गेल्या वर्षी.
गुरुबाळ बघा महाशिवरात्रीचा सगळ्यांना नमस्कार करतोय. चला मग बाप्पाला कुठे जायचं आपल्याला? बाप्पाला जायचं. अ मोरया. चला चला महादेवांच्या दर्शनाला.
आज दोघं सासू सुनाना मस्त two व्हीलरने गेलो आणि आमच्या छोट्या बाप्पाला मस्त ठेवलेलं आहे मध्ये, किती छान बसलेला आहे तो.
Yes, ready ready go.
आणि त्याला खूप आवडतं बरं का देवाचं पण, म्हणजे गणपतीला जायला पण त्याला खूप आवडतं. महादेवाला शक्यतो जाणं नाही होत जास्त, पण गणपतीचं दर्शन अगदी चतुर्थीच्या दिवशी म्हणजे बऱ्याचदा आम्ही जात असतो दोघीजणी. तर आता त्याला पण घेऊन जातोय. महादेवांचं खूप छान असं मंदिर आहे, छोटंसं आहे पण खूप मस्त आहे. सगळे इथे येतात आजूबाजूचे, तर छोटीशी रांग आहे, अजून एवढी सुरुवात नाही झाली, आम्ही जरा लवकरच गेलेलो आहोत त्यामुळे बरं झालं. आणि कसं नैनिशाला पण ऑफिस आहे त्यामुळे ती ऑफिसला लगेच यायचं आहे, त्यामुळे म्हटलं पटकन जाऊन येऊया. सगळ्यांनी अशी छान अशी लाईन लावलेली होती आणि छान असं दर्शन पण इथे झालेलं आहे. गुरुबाळ बघा छान असं दर्शन घेतोय बघा नंदी बाबाचं. शिवरात्रीचं छान असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. तर इथे आल्यानंतर ना बेलफुल व्हायला होतं, पण कसं आहे मध्ये मध्ये सगळेच प्रत्येकाला दर्शन घ्यायची घाई, तर त्यामुळे जसं जमेल तसं प्रत्येकजण दर्शन घेत होतं. मीही त्या पद्धतीने घेतलं आणि नैनिशाने नंतर लगेच घेतलं, कारण लाईन खूप अशी होती, नंतर जरा जास्तच गर्दी झाली होती. चला देवाचं दर्शन होणं महत्त्वाचं आहे म्हटलं. गुरुबाळ पण आलेला आहे सोबत, तर त्यालाही खूप आवडतंय बघा.
दीदीला भेटायला आलेली आहे.
उपवास पण आहे म्हटलं अक्कांच्या सोबत दररोज संध्याकाळी जायचं, म्हणजे मागच्या वर्षी गेली होती, ह्यावेळेस ना थोडंसं लवकर गेलेलो आहे कारण जायचं आहे नाशिकला, तर त्यांनाही भेटून येते म्हटलं तिच्याकडे जाऊन.
आता एवढं लवकर येणार नाही, पंधरा एक दिवस, त्यामुळे दीदीला भेटून घेऊ. आणि कसं आर्या गार्डन मध्ये खेळते. आर्या आर्या आर्याला भेटायला आली मी पण. आर्या बघा गार्डन मध्ये खेळते. हाय.
हा, मी गार्डन मध्ये गेली, मला आई घेऊन आली आहे गार्डन मध्ये.
ओ
तेव्हा टीव्ही बघत होती खेळायच्या टायमाला, म्हणून नाही आली.
हा म्हणून
आता आली ती मी मोबाईलच्या टायमाला
हो,
काम नका करू देऊ.
त्यांना भेटायला आलो.
फोन लावलाय आमच्या ते इनबायला फोन लावलाय मोठ्या.
हो का? कुठे जायचं? कुठल्या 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 गावाला? डाडाकडे? कुठे कुठे कुठे? हे काय कुठल्या गावाला जायचं?
नाही. नाशिक.
नाशिक.
फराळाचं केलं, थोडंसं सगळ्यांनी आराम केला. म्हणजे नेहीचे मम्मी पप्पा पण आता येत आहे म्हणजे माझ्यासोबत नाशिकला.
हो, चला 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 गुरु. हा येते, मम्मा पण येते येते. सायकलवर जायचं नाशिकला? सायकल लाव तिकडे. मम्मा येते येते परत मम्मा. चलो नाशिक. गणपती बाप्पा
मोरया.
आकाश हॉटेलला आलो आणि इथे थोडंसं फराळाचं केलं आणि निघालो लगेचच. अगदी म्हणजे ना जास्त वेळ न घालवता म्हटलं लवकर पोचलं पाहिजे.
गुरु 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 कुठे आला?
गुड्डू
कुठे आला तू? दादाकडे.
दादा घरात जातो, घरात जातो.
या या
या या या या या या.
दादाने काय घेतलं गुरुला?
काय आहे?
झोपेल का आता?
मी तुला म्हटली ती खेळेल तो.
का काय ट्रॅक्टर?
मग त्याच्यासाठी तर ठेवलं होतं सरप्राईज. तुला असं झालं काय खेळून काय नाही, किती नाही आणि गबरू पण बघा कसा करतोय आम्ही सगळे आल्यावर. काय आणलं तुला? काय ते? थांब तो सांगेल. काय ते? काय आहे गुड्डू? का
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर.
बसा
बशा. बॉल पण आहे. वाव.
याच्यावर ठेव. ठेव इथे. घेऊन जा, घेऊन जा ट्रॅक्टर, घेऊन जा.
निकू आता आठ दहा दिवसापासून इथेच होता नाशिकला, तर घर मात्र स्वच्छ ठेवलेलं आहे. शिलाबाई ना जरा बरं नाही म्हणून घरी येत त्या. वा, सगळं फळं वगैरे भाजीची पण तयारी करून ठेवलेली उद्याची.
चला फायनली आता नाशिकच्या घरी आलेलो आहोत आणि पुणे ते नाशिकपर्यंतचा आणि का कालचा महाशिवरात्रीचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
पण एकदा ना मी माझ्या जीवाभावाच्या जागेवर हात फिरवून घेते. इथे सत्तावीस वर्ष काढलेली आहेत. खूप दिवसापासून किचन हे सुटलेलं आहे आता. असो, चालायचंच.